नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी झणझणीत असं वांग्याचं भरीत अशा प्रकारे बनवणार आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की मी हे जे वांग्याचं भरीत आहे ते कशा प्रकारे बनवलं आहे. हे बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागतं, नक्की करा. इथे एक मोठं वांगं घेतलेलं आहे, तर त्या वांग्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे वांगं असं छान आणि लवकर भाजलं जातं आणि त्याचे सालही लवकर निघतात. आणि याचं जे देठ आहे ते तसंच ठेवणार आहे, फक्त थोड्याशा ज्या पाकळ्या आहेत त्या याच्या देठाच्या त्या फक्त काढून घेणार आहे. या प्रकारे सर्व वांग्याला मी तेल लावून घेतलं आहे सगळ्या बाजूनी. आता हे वांगं भाजून घ्यायचं आहे गॅसवर. इथे हे वांग मी भाजायला ठेवलेलं आहे व ते आता फिरवायचं आहे अधूनमधून, म्हणजे सगळ्या बाजूनी वांग हे छान असं भाजलं जातं. गॅस थोडासा बारीक करते. हे वांग लवकर भाजलं जातं, याला जास्त वेळ लागत नाही. भरतासाठी इथे एक मी मोठा कांदा घेतलेला आहे, तो बारीक चिरून घ्यायचा आहे व थोडासा लसूण घेतलेला आहे, जरा जास्त घ्यायचा आहे तो, म्हणजे चव त्याची छान लागते भरताची. आणि हिरव्या मिरच्या इथे घेतलेल्या आहेत, कारण वांग्याचं भरीत हे तिखट आवडतं म्हणून थोडेसे मी जास्त इथे हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरची आणि लसूण हे मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायचं आहे, खूप बारीक करायचं नाही आहे. व त्यामध्ये थोडेसे अगदी शेंगदाणे टाकायचे कच्चे. या प्रकारे सर्व मी जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. हे वांग इथे भाजून झालेलं आहे. आता याचे सर्व हे जे काळे साल आहे हे सर्व काढून घ्यायचं आहे. थंड झाल्यावर आपोआप आणि पटापट ते सहजपणे निघतात. हे पाहू शकता तुम्ही, फक्त असं असं केलं तरी पण वरती आलेलं सर्व हे निघून येतं. अशाच प्रकारे हळूहळू सर्व याचे साल हे काढून घ्यायचे आहेत. हे वांग आता चाकूनी याचे देठ काढून घ्यायचं आहे आणि मध्ये याला अशी चीर देऊन वांग हे स्मॅश करून घ्यायचं आहे.
याला मी 2 पळ्या तेल घालणार आहे व तेल तापल्यानंतर त्यामध्ये थोडीशी जिरे घालायचे आहेत. जिऱ्यानंतर कांदा घालायचा आहे व कांदा छान गुलाबी असा परतून घ्यायचा आहे. कांदा इथे छान गुलाबी परतून झालेला आहे व आता हे मिरची जी वाटलेली होती आपण ती यामध्ये परतून घ्यायची आहे. यामध्ये हळदीचा वापर नाही करायचा. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही हळद घालू शकता. इथे सर्व छान परतून झालेलं आहे व आता हे वांग यामध्ये टाकायचं आहे. गॅस बारीक करायचा आहे. चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आहे व हे परत एकदा एकत्र करून घ्यायचं आहे व 2 मिनिट परतून घ्यायचं आहे व गॅस बंद करायचा आहे. एकदम छान लागतं आणि एकदम हिरव्या मिरचीचं असं झणझणीत असं हे वांग्याचं भरीत खूप छान लागतं, भाकरीबरोबर खूप छान लागतं. तर एकदा नक्की करून बघा, खूप आवडेल सगळ्यांना. इथे हे वांग्याचं भरीत आपलं तयार झालेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.